अहिल्यानगर तालुक्यातील चिंचोली पाटील येथे 1 मे रोजी ग्रामपंचायत कार्यालय येथे यशस्वी कामगिरी पार पडल्याबद्दल संतोष खराडे पोलीस पाटील यांचा सत्कार करताना सरपंच शरद पवार, माजी सभापती प्रवीण कोकाटे, ग्रामपंचायत सदस्य वैभव कोकाटे, उपसरपंच कोकाटे मॅडम, ग्रामस्थ समवेत उद्योजक चंद्रकांत पवार आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.